काकी किती किलोचा आहे?
किलोची सुरमई.
हो हो.
पाहिजे तर आणून देते, बाजूला त्या
काकी तुमचं नाव काय?
माझा रुपाली.
अच्छा, आता कटोरा पूर्ण किती पीस होते काकी?
रुपाली. हा सात किलोचा मासा आहे.
अच्छा,
सात किलो.
सात किलोचा असा हो.
बघू आता किती पीस होता रे का.
आता वाटा करायचे का कापून द्यायचं फक्त?
हा, वाटे करायचे आहेत, सांगितलेले नाहीत अजून वाटे किती करायचे ते.
अच्छा,
आणि काकींचा स्पीड खूप फास्टेस्ट आहे.
आणि काकी खूप व्हायरल आहे इंटरनेटवर आणि खूप फेमस आहे ते इथे. हो,
गेली गेली गाबोळ नाही ना?
झाली आपली
आता बघू. गाबोळी आहे पण छोटीशी आहे.
छोटीशी.
मग ती काढणार बाजूला की
काढणार काढणार. घे, किती वाटे आहोत? किती वाटे? किती किलोचा?
नऊ वाटे.
नऊ किलो.
बघा दहा, मी तुम्हाला बोललो दहा किलो बोला.
हा, साडे नऊ किलोचा आहे.
आता हे वाटे लागणार आहे.
आपलं सातच सांगितलं.
हो, तर काकी मग तुम्ही प्रॉपर मालवणचे का?
हो, ताई का चितले,
स्थायिक.
काय
ताई का चितले.
तर
तुम्ही बरेच वर्ष इथं मासे काप
दांडी बीचला राहतो आम्ही ना. ही बाजारपेठ आहे.
हो, मच्छी मार्केट.
तुम्ही बरेच वर्ष इथं व्यवसाय करता?
हो, पंधरा वर्ष तर झाली.
अरे बापरे.
हो,
पण तो आज तुम्हाला असं वाट
पहिला माझा व्हिडिओ केला, त्याच्यानंतर दोन दिवसांनी बावीस किलोचा आला.
बापरे, बावीस
हा शपथ, तो तो किती मोठा असेल.
खूप मोठा होता, असे काप होत असं एवढे.
<laughs>
व्हिडिओ बघून आले काय तुमच्याकडे कापायला डायरेक्ट?
कापा. बावीस किलोचे किती वाटे होते?
बावीस किलोचे वीस वाटे घातलेले
ओहो, झाली गाबोळी.
ही गा- ही गाबोळी देतो ना.
ना.
हा,
त्यांची आहे, ताई.
काकी याचं काय बनवतात?
ही गरम पाण्यामध्ये अशी घालतात, त्याचे छोटे छोटे एवढे असे असे छोटे छोटे पीस करतात, नंतर फ्राय करतात.
हम्म, अच्छा, हां, अच्छा,
ट्राय करतात का ते?
हे अशीच फ्राय केली तर ती उडणार अशी फटफट.
हम्म, हां हां
आणि चटणी पण करतात.
आवडतात.
हां हां, मालवणचे.
सातशे सहा हजार चारशे रुपये.
सध्या आता मे महिना चालू आहे, मे मध्ये काय भाव उठतो इकडे आता माशांचा?
वाढणार भाव. आता सध्या बाराशे झाला किलो, झाला बाराशे
बाराशे रुपये.
अच्छा, मागच्याच आपण आलतो तेव्हा आठशे रुपये चाललेला.
होता. हो, आता मिळतच नाही खायला, एवढा काय महाग खाणार ते.
आणि सगळ्यात स्वस्त
नऊशे नऊ आणि सात नऊशे नऊ देऊन पासष्ट रुपये रुपये कमी जातात.
टाकतो आपण नऊ पाच.
परवा आम्ही चौदा किलोचा कापला दोन पीस, म्हणजे वर. हो हो हो, सात किलोचा आहे. चौदा किलो डबल.
हो, बोला.
जरा जरा
होय होय होय, वाटे.
किती किलोची आहे? नऊ साडेनऊ किलोची.
दहा किलोचा मासा आलेला इथे.
किती किलोची होती ना?
होय होय होय.
बापरे, काय अंदाज आहे.
संगीता हिला नाही वाटतं. कटिंग करा लवकर जरा.
तुम्ही
होय, साफ करू चला जरा. घे जाई, घे जाई. आम्ही बघतोय दोन मिनिटात.
आता काकीने शेवटपर्यंत कापलेला आहे. काकी, इथे जरा हार्ड असतं का?
हो हो, इथे कठीण आहे.
अच्छा.
येत.
हे मग काय ठेवतो मा
हो, ताईकडे जावा.
ताईचो विषय हा.
हो,
किती किलो आहे?
तो तो नंबर का ना
तो हॉटेल
ह्याचे झाले काही वाटे घालतो.
आधी त्याचं कापतोय मग.
आता शेवटचा पार्ट,
सुरमई वाटा.
त्याला खूप राग लागतो तिथे कापायला.
हजार रुपये वाटा.
ए सातशे ना.
कोण
अच्छा, याच्यामध्ये मासा अडकला ना.
त्यानेच पकडतात मच्छी.
आता हे मस्त तोंड काढणार.
हे कालवण्यासाठी.
आपण मुंडीचा पण वेगळा वाटा करतो की यात टाकून देतो सगळ्यामध्ये?
नाही, यातच सगळं. मुंडीचे तुकडे पण त्यांनाच वाट्यालाच टाकायचे.
हां, वाटे मी जाणार. हा, एक मिनिट.
हजार.
नऊ वाटे होते, पाच सहा तरी खूप गेले. डिमांड खूप आहे.
गो कविता, पैसे घेऊ घे.